नमस्कार, मी Manali tayade पुन्हा यूट्यूब चॅनलला एक सामाजिक विषय घेऊन आपणासमोर आलेली आहे. सामाजिक आणि अतिशय महत्त्वपूर्ण असा विषय मी आपणासमोर मांडणार आहे. समाजामध्ये ज्या स्त्रीवाचक शिव्या दिल्या जातात त्या शिव्यांना आळा घालण्यासाठी अमरावती शहरामध्ये शिव्यामुक्त समाज अभियान राबविण्यात आलं आहे. आमचे ज्येष्ठ समाजभान असणारे अंबादासजी मोहिते सरांनी या अभियानाची संकल्पना मांडली आणि त्यांच्या संकल्पनेला संपूर्ण शहरामधून समाजामध्ये घडणाऱ्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, ज्या समाजाला घातक असतात, त्या गोष्टींना आळा घालणारे सर्व समाजातील सर्व स्तरातील तज्ज्ञ एकत्र येऊन ही समिती गठीत करण्यात आली. शिव्यामुक्त समाज. शिव्या का दिल्या जातात, कोठे दिल्या जातात, कोण कोण देतात, कशा कशा देतात, हा खूप मोठा विषय. या ठिकाणी या अभियानाचं स्लोगनच आहे, स्त्रीत्वाचा अपमान करणाऱ्या अपशब्दाच्या अश्लाघ्य शिव्यांच्या वापरावर बंदी घाला. मी सुरुवातीला या ठिकाणी एक तुम्हाला उदाहरण देते. मॉस्को विद्यापीठातील मराठीच्या प्राध्यापिका इरिना क्लुकोव्हा ह्या आपल्या भारतामध्ये दरवर्षी विठ्ठलाच्या वारीमध्ये यायच्या. तिथे त्या इतरही विषय अभ्यासायच्या आणि परत जायच्या. एकदा त्या विमानामध्ये प्रवास करत असताना आपल्या महाराष्ट्रातील काही आमदार खासदार त्यांचे सहप्रवासी होते.
ते आमदार खासदार आपसात जेव्हा बोलायला लागले तर ते स्वतःची बोलीभाषा वापरायला लागले आणि बोलीभाषा वापरता वापरता त्यांच्या त्या चर्चेमध्ये शिव्या यायला लागल्या. त्यांना कदाचित असं वाटले असेल की आपल्या अवतीभोवती असणाऱ्यांना मराठी भाषा येत नसावी किंवा येतही असलं तरी दुर्लक्षित केलं असेल. पण इरिना यांच्या ते लक्षात आलं. त्यांनी त्या शिव्या ऐकल्यानंतर त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की अशा प्रकारच्या शिव्या तर आपल्या देशामध्येही दिल्या जातात, ज्या की स्त्रीवाचक आहे. आपण अभ्यास केला तर इंग्रजीमध्ये सुद्धा शिव्या दिल्या जातात आणि त्यासुद्धा स्त्रीवाचक आहे. म्हणजे एक गोष्ट आपल्या लक्षात आली की हे ही केवळ भारताची समस्या नाही, ही जगभरातली समस्या आहे. मग आता शिव्या कोणत्या कोणत्या स्तरामध्ये दिल्या जातात? विशेषतः अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आले की दारिद्र्य, अज्ञान ज्या ठिकाणी आहे, कमी शिकलेल्यांमध्ये शिव्या ह्या मोठ्या प्रमाणात दिल्या जातात. विशेषतः मध्यमवर्गीय घरामध्ये शिव्यांचे प्रमाण कमी असतं असतं पण कमी प्रमाणात असतं. त्याला कारण असतं संस्कार. मग आता इथे प्रश्न उपस्थित राहील की मग आमदार खासदार हे काही गरीब आहेत, अज्ञान आहेत? नाही. तर शिव्यांमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, पुरुष प्रधान भावना. पुरुष प्रधान भावनेमध्ये शिव्या देणे हे मर्दानगीचे लक्षण समजले जाते. अनेक जण बोलत असताना त्यांच्या बोलण्यामध्ये थोड्या थोड्या वाक्यानंतर शिव्यांचा अंतर्भाव असतोच असतो. मग ही गोष्ट याच्यामध्ये पुरुषी पुरुषप्रधान भावना ही सुद्धा महत्त्वाची आहे. आपण बघितलं अज्ञान, अशिक्षितपणा, पुरुष भावना ह्याच्यामुळे शिव्या दिल्या जातात. भारतामध्ये स्त्रीला देवी मानलं जातं, तिला पूजलं जातं, विविध देवीचे रूपं. एका बाजूला स्त्रीला पूजनीय मानायचं आणि दुसऱ्या बाजूनं तिथल्या शिव्या देऊन तिचा अपमान करायचा, ही भारतीय संस्कृती. तर अशा प्रकारच्या समाजामध्ये ज्या रूढ झालेल्या शिव्या आहेत त्या शिव्या अगदी सहजपणे पचवल्या जातात. आपल्याला सहजपणा वाटतो. अनेक कुटुंबामध्ये तर त्या घरातला जो कर्ता पुरुष असतो तो बोलताना शिवी हासडतोच हासडतो. मग ती महिला घरातील स्त्री असो, मोठी असो, लहान असो, तर याला एक सहजता प्राप्त झालेली आहे शिव्यांना. याच्यामध्ये कोणाला काहीही वावगं आहे असं वाटत नाही. तर भारतासारख्या देशामध्ये कायद्यामध्ये कलम आहेत आणि त्या कलमांमध्ये अशा प्रकारच्या शिव्या देणे हा गुन्हा समजला जातो. परंतु तरीही शिव्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रूढ होण्याचं कारण काय? भारतामध्ये सुसंपन्न सुसंस्कृत असा समाज निर्माण होण्याकरता या शिव्यांचे उच्चाटन होणे आवश्यक आहे. आणखी एक मुद्दा आपल्याला इथे मांडावा लागेल. अनेक सिनेमामध्ये, वेबसिरीजमध्ये अशा प्रकारच्या शिव्या सर्रास वापरल्या जातात. अलीकडची ओ टी टी नावाची जी वेबसिरीज आहे याच्यामध्ये प्रचंड घाणेरड्या अशा शिव्या वापरल्या जातात. कधीकधी भाषणांमध्ये एखाद्या वक्त्याने शिवी हसडली तर आपण म्हणतो की काय लेकाचा स्पष्टच बोलतो हा, म्हणजे याला सुद्धा आपण दुजोरा देतो. तर अशा प्रकारचं हे शिव्यांचं एकूणच प्रस्ताव या समाजामध्ये मांडलं गेलेलं आहे. आता या अशा प्रकारच्या शिव्यांना आळा घालण्यासाठी अमरावतीमधून सुरुवात झालेली आहे. शिव्यामुक्त समाज अभियान समिती स्थापन करून स्त्रियांचा अपमान करणाऱ्या अपशब्दांचा अश्लाघ्य शिव्याच्या वापरावर बंदी आणा अशी मागणीच या समितीने मागून धरलेली आहे. त्यासाठी गेल्या आठ ते दहा दिवसापासून आदरणीय मोहिते सर आम्हा सर्वांना एकत्र घेऊन सभा घेत आहे.
त्यासाठी निवेदनं तयार होत आहे. अर्थात शिव्यामुक्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने बालपणापासूनच, घरापासूनच संस्काराची गरज असते. अर्थात ज्या घरामध्ये मुला मुलींचे आईवडील शिव्या देतात त्या घरामध्ये हमखास मुलंसुद्धा त्याचं अनुकरण करतात, काही अपवादात्मक गोष्टी सोडल्या तर. म्हणजे घरापासून सुरुवात व्हायला पाहिजे. घरामध्ये शिव्या नाही दिल्या तर अशा प्रकारची शिव्या आपले मुलं मुलीसुद्धा देणार नाही. त्यानंतर टप्पा येतो शाळेचा, महाविद्यालयाचा, ज्या ठिकाणी मुलं लहानाचे मोठे होतात. मग सुरुवात आपल्याला शाळा महाविद्यालयापासून करावी लागेल. म्हणून सर्वप्रथम विद्यापीठ, महाविद्यालय येथे निवेदन देण्याचा प्रस्ताव समितीमार्फत मांडण्यात आला. कालच अमरावती विद्यापीठाच्या कुलगुरूंना शिव्यामुक्त समाज अभियान समितीने निवेदन देऊन या कार्याचा शुभारंभ केलेला आहे. तसेच एक भावनिक आव्हान म्हणून येत्या राखी पौर्णिमेला एकोणीस ऑगस्टला जेव्हा बहीण आपल्या भावाला राखी बांधते तर ती आपल्या भावाला काहीतरी मागत असते. तर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला पैसे न मागता, कोणत्याही प्रकारची भेट वस्तू न मागता, ठीक आहे आम्ही बहिणी भेटवस्तूही घेऊ, पण त्याचबरोबर आम्ही भावांकडून एक वचन घेऊ. कोणत्याही स्त्रीला किंवा पुरुषाला किंवा कोणालाही स्त्रीवाचक किंवा स्त्रीच्या जननेंद्रियाला अनुसरून कोणतीही शिवी देणार नाही, ही मागणी प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला करावी अशी आमच्या सर्व समितीची विनंती आहे. समितीने काही मागण्या ठेवलेल्या आहेत, त्या त्यांच्या मागण्या मी तुम्हाला वाचून दाखवते. समितीच्या जी ही शिव्यामुक्त समाज अभियान राबवण्यात आलेले आहे त्या समितीच्या काही मागण्या आहेत. पहिली मागणी आहे, माता भगिनीबद्दल अपशब्द वापरून एखाद्या पुरुषाला स्त्रीला मानसिक भावनिक त्रास देण्याची, त्यांचा अपकार अपमान करण्याच्या कृतीस स्त्रीत्वाचा अपमान करणाऱ्या अपशब्दांचा, अश्लाघ्य शिव्यांचा वापर आळा घालण्याकरता कठोर आणि विशेष कायदा करण्यात यावा, अध्यादेश जारी करण्यात आला.
दुसरी मागणी आहे, सार्वजनिक ठिकाणी शासकीय व सामाजिक कार्यालये, उद्योग समूह, शाळा, महाविद्यालय, पोलीस स्टेशन आदी सर्व ठिकाणी स्त्री पुरुषांच्या जननेंद्रिय आणि अश्लील शब्दाचा उल्लेख असणाऱ्या स्त्रीत्वाचा अपमान करणाऱ्या अपशब्दांच्या अश्लाघ्य शिव्यांचा वापरावर तातडीने बंदी घालण्यात यावी. तिसरी मागणी आहे, शाळा महाविद्यालयांमध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवित असताना जबाबदार नागरिक नागरिकांची कर्तव्ये, इतरांचा आदर, लिंगभाव समानता, माता भगिनीचा सन्मान आदी बाबींचा अभ्यासक्रमात समावेश करण्यात यावा. चौथी, ओ टी टी प्लॅटफॉर्म व इतर प्रसार माध्यमावर प्रदर्शित होणाऱ्या वेब सिरीजमध्ये ज्या चित्रपटामध्ये अशा शिव्यांचा जो सर्रास वापर होतो त्या शिव्यांवर बंदी आणण्यासाठी सेन्सॉरने कडक कारवाई करण्यात यावी. तसेच महत्त्वाचं, अत्यंत महत्त्वाचं, विधानसभा, विधान परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत निवडणूक लढवलेल्या उमेदवाराकडून स्त्रीत्वाचा अपमान करणाऱ्या अपशब्दांचा, अश्लाघ्य शिव्यांचा निवडणुकीत किंवा नंतरही अशा प्रकारचा वापर होणार नाही यासाठी उमेदवारी अर्ज भरतानाच हे प्रतिज्ञापत्र भरणं भरून घेण्यात यावे. शेवटचं, शासनाच्या महिला व बाल विकास विभागातर्फे या संदर्भात जनजागृती मोहीम राबवण्यात यावी. अशा प्रकारची मागणी शिव्या शिव्यांना आळा घालणाऱ्या या समितीकडून करण्यात आली. या समिती स्थापन करण्यामागे ज्या व्यक्तींचा सहभाग आहे ते म्हणजे प्राध्यापक Ambadas Mohite sir, doctor Vaishali Gurde, doctor Bhagwan Phadke, doctor Anuradha Vaidya, doctor Alka Gaikwad, doctor Mahendra Mete, Pandit Pandagade, doctor Varsha Deshmukh, Sheetal Metkar, Razia Sultan, doctor Shobha Rodke Rokade, doctor Daya Pande, doctor Sanjay Khalse, doctor Mona Chimote, Pranav Kolte, doctor Shyamsundar Nikam, doctor Hemant Khadke, Damodar Pawar, Shrimati Chhaya Deshmukh, doctor Kishor Raut, Sandhya Wankhede, प्राध्यापक वनिता राऊत, आशिष भाकरे, सुरेखा धर्माडे, प्राध्यापक अंजली वाड, सीमा भाकरे, प्राध्यापक झाकीर खान, प्राध्यापक Manali tayade, अजय डवले, राजलक्ष्मी केशरवाणी, सतीश वडनेरकर, अमित हरणे, रुकी काकरणिया, शिवा देशमुख, प्राध्यापक अहमद, रवी लोखंडे, कांचन मुले, प्राध्यापक प्रशांत विघे, सीमा देशमुख, प्राध्यापक शिवाजी तुपेकर, प्रफुल्ल कुकडे, प्राध्यापक साधना मोहोळ, सुचेता परवे, अभिलाष धाबे.
इत्यादी अमरावती शहरामधील तज्ज्ञ आणि समाजभान असणाऱ्या लोकांनी यामध्ये सहभाग नोंदविलेला आहे. आपल्या आपल्या मागण्या त्यांनी मांडलेल्या आहे. या अभियानाला सुरुवात झालेली आहे. हे अभियान केवळ मी जी आता नावे वाचून दाखवली या लोकांपुरतं आपल्याला मर्यादित ठेवायचे नसून ह्याची सुरुवात आपल्या अमरावतीपासून झालेली आहे. हे अभियान संपूर्ण देशभर राबविण्यात यायला पाहिजे. विशेषतः महिलांना माझी कळकळीची विनंती आहे, महिलांच्या सन्मानासाठी केवळ महिलाच नाही तर पुरुषसुद्धा या अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात पुरुषांची संख्या जास्त आहे महिलांपेक्षा. महिलांच्या सन्मानासाठी पुरुष मैदानात उतरले आहे, तरी सर्व महिलांनी या अभियानामध्ये सहभागी व्हावे आणि स्त्रीवाचक शिव्या देणाऱ्या या समाजातील समाजकंटकांना त्यांचे पाश आवळण्यासाठी आपण सर्वांनी मदत करावी अशी मी या शिव्यामुक्त समाज अभियान समितीतर्फे सर्वांना विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.